Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पाहिजेल असा ह्याला फुटवा वगैरे होत नव्हता.
तुम्हाला मर लागली होती युरिया टाकल्यावर.
बुडकं जळत होतं खालनं, लय कोंबारा फुटलं तर त्यातलं एक मास जळायचं त्यातलं आतलं.
हां.
पण आता ह्याच्यात कुठं ॲग्रोटेकमध्ये चौकशी केली, त्यानंतर त्याने आम्हाला सांगितलं की हा एकदा वापरून बघा तुम्ही, ह्याचा रिझल्ट नंतर. रिझल्ट एवढा जबरदस्त आहे ह्याचा की एका घासाच्या बुडक्याला जवळजवळ इथं 100 ते 200, आता तुम्ही बघता इथं 200 100 150च्या आसपास असा फुटवा फुटलेला आहे सगळा. तरी पण ह्याच्या अगोदर एवढा असा झटपट काय कुठला रिझल्ट आला नव्हता, पण Rama Agrotech.
शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotechचा प्रतिनिधी अभिजित पाटील. तर आपण अरण गावामध्ये आलेलो आहोत. हा स्मार्ट नेपियर घास आहे. ह्याच्यासाठी आपले जैविक उत्पादने रूट मॅजिक वापरलेले आहे ह्या शेतकऱ्यांनी. तर आपण ह्यांच्याकडून जाणून घेऊया की ह्यांना कसा रिझल्ट वाटलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते सर.
आमचे प्रथम शेतकरी बांधवांनो, तुमची ओळख करून द्या.
नमस्ते शेतकरी मित्रांनो, मी आहे रमेश शिंदे, राहणार अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
नमस्ते.
हा आपण स्मार्ट नेपियर घास गेल्या 7 महिन्यापूर्वी लावला होता. अजून पण तिकडं तोडायला चालूच आहे, पण पाहिजेला असा ह्याला फुटवा वगैरे होत नव्हता. मग आता हे दुसरा तोडा आहे, ह्याला पाण्यासोबत आपण रूट मॅजिक दिलं होतं. पण हे आम्हाला अगोदर काय असं माहीत नव्हतं की रूट मॅजिक दिल्यानंतर वगैरे हे असं होतं. पण आम्ही Rama Agrotechमध्ये चौकशी केली, त्यानंतर त्याने आम्हाला सांगितलं की हा एकदा वापरून बघा तुम्ही, ह्याचा रिझल्ट नंतर सांगा. रिझल्ट एवढा जबरदस्त आहे ह्याचा की एका घासाच्या बुडक्याला जवळजवळ इथं 100 ते 200, आता तुम्ही बघता इथं 200 100 150च्या आसपास असा फुटवा फुटलेला आहे सगळा. तरी बांधलेला आहे, त्याच्यामुळे निम्म ह्याच्यातलं फुटवा झाकून गेलेला आहे. कारण असं फुटवा फुटताना एवढं फुटल्यावर वाटलं गेलं ह्याला बांधायची कुठं तरी आवश्यकता वाटते, त्यामुळं आपण ह्याला बांधून घेतलाय. आणि आता त्याच्यातून पण तेवढा तो घास अजून वर आलेला आहे. त्यामुळे Rama Agrotechचं जे रूट मॅजिक आहे ते एक नंबर आहे, जबरदस्त आहे, त्याचा रिझल्ट पण एक नंबर आहे, काय विषय नाही. तर शेतकरी मित्रांनी हे एकदा 100% याचा वापर करून बघावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
आणि खरंच हा रिझल्ट आहे तो एक नंबर आहे.
याच्या अगोदर तुम्हाला असा रिझल्ट आला का कधी?
ह्याच्या अगोदर तुम्ही शेती केलेली होती, ह्याच्या अगोदर तुम्हाला रिझल्ट आलता का असा?
याच्या अगोदर एवढा असा झटपट काय कुठला रिझल्ट आला नव्हता, पण रामा ॲग्रोटेकचा ते एकदम एक सुपर सुपर रिझल्ट वाटला आहे. कारण मी एक
रासायनिकचे भरपूर वापरले होते
रासायनिक वापरले होते, बऱ्यापैकी सगळं वापरलं होतं, पण असं फुटवा वगैरे आणि हिरवा असा दिसत नव्हता ते.
तुम्ही. बरं,
का अजून पण आहे तिकडे, ते पिवळंच दिसतंय तिकडे ते.
तुम्ही या फुटव्यासाठी युरिया वगैरे टाकला होता. युरिया टाकल्यावर तुम्हाला काय वाटलं का फुटवा वगैरे?
नाही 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 नाही, युरियाचा काही विषयच नाही.
उलट तुम्हाला मर लागली होती युरिया टाकल्यावर.
ते बुडकं जळत होतं खालनं, लय कोंबारा फुटलं तर त्यातलं एक मास जळायचं त्यातलं आतलं, पण आता ह्याच्यात कुठंच तुम्हाला एक सुद्धा जळलेलं दिसणार नाही.
हां. तर ही रूट मॅजिकची कमाल आहे.
रूट मॅजिकचीच कमाल आहे सगळे.
बरं,
एक नंबर आहे रिझल्ट, काय विषय नाही.
तुम्ही एवढ्या प्लॉटसाठी रूट मॅजिक फक्त 250 ग्रॅम वापरलेले आहे.
फक्त 250 ग्रॅम. आणि हे कसं वापरलं होतं आपण, आता सध्याला आत्ता ड्रिप टाकलेलं आहे, पण मध्ये त्या तिथे एक दंड आहे, दंडानं पाणी आहे ह्याला.
हां. साऱ्याने दंडाने पाणी दिलं.
आणि ज्यावेळेस आपलं पाणी शेवटच्या टप्प्यामध्ये जाईल त्यावेळेस आपण इकडून पाठीवरच्या पंपानं ते दंडामध्ये सोडतो, ते बरोबर शेवटच्या 1-2 मिनिटामध्ये पाणी तिथपर्यंत जातं आहे. त्यामुळं सगळ्याला असं काही फिरून घेऊन जायची काही गरज नाही. त्यामुळं एकदा तिथं दंडात सोडलं की खाली कडेलापर्यंत जातं आहे परत पाणी एक 5 ते 10 मिनिटात. त्यामुळं आपण ते तिथून दंडातूनच सोडून दिले ते.
तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे आता तुम्ही वापरलंय, तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगाल?
दुसऱ्या शेतकऱ्यासनी एवढंच सांगणं आहे की माझं एकदा रूट मॅजिक तुम्ही वापरून बघा, 100% परत तुम्ही दुसरं कुठलं औषध वापरणार नाही. एक नंबर आहे कमाल.
म्हणजे पांढऱ्या मुळ्यांसाठी मुळ बंद झालेले आहे.
पांढऱ्या मुळ्यांसाठी आणि फुटवा फुटण्यासाठी जबरदस्त आहे. जे झाडाचं स्टोरेज जास्त आहे ते एक नंबर बनवते.
धन्यवाद.